आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अनाथांची माऊली या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहेत. गुरु महाराजांचे स्वागत. आदरणीय महाराजांना मी या ठिकाणी विनंती करतो की कृपया आपण स्थानापन्न व्हावं. परमपूज्य श्री प्रवीण ऋषी महाराज यांचं गुरुपूजन सर्व विद्यार्थ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आज आपल्या श्री माऊली वारकरी गुरुकुल आश्रम अनाथालय व गोशाळा तसेच संत ज्ञानेश्वर विद्यालय निल्लोड फाटा या ठिकाणी उपाध्याय अरहम विद्या प्रणेता परमपूज्य श्री प्रवीण ऋषी महाराज, त्याचप्रमाणे मधुर गायक परमपूज्य श्री तीर्थेश ऋषी महाराज आपल्या संस्थेमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुवर्य अनाथांची माऊली आदरणीय रामेश्वरजी महाराज पवार हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आत्ताच या ठिकाणी संभाजीनगरचे माजी महापौर प्रशांतजी देसरडा, त्याचप्रमाणे घोडेगावचे सरपंच तथा बीजेपीचे तालुका अध्यक्ष, नेवासा बीजेपीचे तालुका अध्यक्ष सचिनजी देसरडा यांनी देखील या ठिकाणी गुरु महाराजांचं आशीर्वाद त्यांनी घेतलेले आहेत. आदरणीय उपाध्याय परमपूज्य श्री प्रवीण ऋषी महाराज यांचा या ठिकाणी आपण थोडक्यात परिचय जाणून घेऊया. गुरु महाराज यांनी दीक्षा घेऊन त्यांना 51 वर्ष पूर्ण झालेली आहेत. अरम विद्या या उपक्रमाच्या माध्यमातून समाज, परिवार, राष्ट्राच्या समृद्धीसाठी ते नैतिक मूल्याचे शिक्षण या ठिकाणी सर्व भारतभर देण्याचं काम करतात. आतापर्यंत गुरु महाराजांनी 1.25 लाख पेक्षा अधिक पायी प्रवास त्यांनी संपूर्ण भारतभर केलेला आहे. त्यांचं मूळगाव घोडेगाव, जिल्हा अहिल्यादेवीनगर हे असून महाराजांचे गुरु आचार्य सम्राट राष्ट्रसंत परमपूज्य आनंद ऋषी महाराज यांचे ते सुशिष्य आहेत. आदरणीय गुरु महाराजांचा मागील चातुर्मास संभाजीनगर या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला होता आणि गुरु महाराजांच्या दर्शनाचा लाभ आपल्या भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाना यांच्यासह लाखो भक्तांनी त्यांच्या दर्शनाचा लाभ त्या ठिकाणी घेतला होता. त्यांचे ऋषी प्रवीण या नावाचे यूट्यूब चॅनल असून त्यावर त्यांची प्रवचने ही समाजासाठी निश्चितच मार्गदर्शन करणारी आणि प्रेरणादायी असे आहेत. परिवार एकता, सामाजिक एकता, शाकाहार आणि प्राणीरक्षा हे त्यांचे आवडते विषय आहेत. अशा या आदरणीय गुरु महाराजांचं आपण या ठिकाणी mauli varkari संस्थेमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत करूया. आपल्या या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनाथांची माऊली आदरणीय महाराजांनी 2007 साली या गुरुकुल आश्रमाची स्थापना केली. कुडाच्या भिंतीमध्ये स्थापना झालेली या गुरुकुल आश्रमाचा आज वटवृक्ष आपण होताना पाहत आहोत. आज घडीला या संस्थेमध्ये एकूण 300 पेक्षा अधिक विद्यार्थी शिकत असून त्यामध्ये 92 विद्यार्थी असे आहेत की ज्यांना आई वडील नाही. अशा या आई वडील नसणाऱ्या विद्यार्थ्यांचा आपले गुरुवर्य अनाथांची माऊली एक रुपया न घेता त्यांचं संगोपन या ठिकाणी करत असतात. अशा या आदरणीय मी महाराजांना या ठिकाणी विनंती करतो की गुरुवर्य आदरणीय प्रवीण ऋषी महाराज यांचे ज्ञानेश्वरी देऊन आपण या ठिकाणी त्यांचं पूजन करावं. ज्ञानेश्वरी आणि श्रीमद भगवद्गीता देऊन अनाथांची माऊली गुरुवर्य रामेश्वरजी महाराज पवार, आदरणीय प्रवीण ऋषी महाराज, परमपूज्य प्रवीण ऋषी महाराज यांचं पूजन या ठिकाणी करत आहेत. त्यानंतर मधुर गायक परमपूज्य श्री तीर्थेश ऋषी महाराज यांचंही या ठिकाणी पूजन आदरणीय महाराज हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अतिशय सुंदर असा हा सोहळा आणि गुरुवर्यांचे शुभ आशीर्वाद घेण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. अधिक वेळ न घेता मी परमपूज्य श्री प्रवीण ऋषी महाराज यांना विनंती करतो की कृपया आपण आम्हा सर्वांना या ठिकाणी प्रवचन रूपी आशीर्वाद द्यावे.
ज्या संस्थेत आवाज आहे आपण अनाथांची mauli यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जीवनाची वाटचाल करत आहोत. निश्चित त्यांच्याकडून भेटलेल्या संस्काराने, परमात्म्याच्या आशीर्वादानं आपलं जीवन संस्कारित बनणार आहे आणि ह्या संस्काराचा सुगंध सुदूर आसमंतात दरवळला गेला पाहिजे. बाकी कुठलीच गोष्ट ही शाश्वत राहणार नाही जेवढे तुमचे संस्कार देश आणि दुनियाला. अच्छा, बाकी सगळ्या गोष्टी इथल्या इथं राहतील, पण इथून घेतलेलं शिक्षण, इथून घेतलेले संस्कार ज्यावेळेस तुम्ही ह्या घरट्यातून दुनियाच्या आकाशात मुक्त विचरण करतान त्यावेळेस हे संस्कार दुनिया पाहीन आणि त्याच वेळेस त्यांना खरा अर्थ कळन आणि तुम्हाला पण तुमची सार्थकता जाणवन की आपण आपले जीवनातले अनमोल वर्ष इथं घातलेले. एक छोटंसं भजन, भक्तिगीत, भावगीत, तुम्ही पण माझ्यासोबत गुणगुणा. तुम्ही ऐकला असन, नाहीतर मी एक एक लाईन डबल म्हणेन, मग माझ्यासोबत बोलायचा प्रयत्न. ठीक आहे. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवन पाव्यातला सूर जैसा, पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या झिजुनी झिजुनी स्वतः चंदनासम, झिजुनी स्वतः चंदनासम, दुसऱ्यास मधुगंध द्यावा. झिजुनी स्वतः चंदनासम, दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या छाया करी वृक्ष काया, संदेश त्याचा घ्यावा. छाया करी वृक्ष काया, संदेश त्याचा घ्यावा. करी दूर अंधार ज्योती, भावार्थ त्याचा कळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जी पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा. पाव्यातला सूर जैसा, ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनात सुगंधा परी दरवळावा. आनंद या वाहते निरंतर ही सरिता, रीता न ठेवी कोणाला. वाहते निरंतर ही सरिता, रीता न ठेवी कोणाला. गीता सांगे तुझला, नसावी अपेक्षा मनाला. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या परी दरवळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या. नेत्रेश.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा.